नमस्कार. सत्तावीस सप्टेंबरची लाडकी बहीण योजनेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या विरोधकांवर ajitdada pawar यांनी केलेल्या टीकेची विशेष बातमी. लाडकी बहीण योजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या विरोधकांवर उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांची टीका. महाराष्ट्रातील माता भगिनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सडेतोड उत्तर देतील. आपल्या स्वप्नांना पंख देणाऱ्या महायुतीला पाठिंबा द्यायचा की स्वप्न उद्ध्वस्त करणाऱ्या महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा हे महाराष्ट्रातील महिलांनी ठरवावे, असे आवाहन देखील ajitdada pawar यांनी केले. माझी लाडकी बहीण योजनेची बदनामी करणाऱ्या महाविकास आघाडीवर उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांनी हल्लाबोल केला आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींनी विधानसभा निवडणुकीत विरोधकांना चोख प्रत्युत्तर द्यावे असे देखील ते बोलले आहे. आपल्या स्वप्नांना पंख देणाऱ्या महायुतीला पाठिंबा द्यायचा की स्वप्न उद्ध्वस्त करणाऱ्या महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा, आता हे महिलांनी ठरवावे असे आवाहन देखील त्यांनी केले. ही निवडणूक स्त्री शक्तीची निवडणूक असेल, महाराष्ट्राचे भवितव्य महिलाच ठरवतील असे देखील ajitdada pawar यांनी सांगितले आहे. माझी लाडकी बहीण योजनेबाबत काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी केलेल्या टीका शेअर करताना अजित पवार म्हणाले की काँग्रेसने माझी लाडकी बहीण योजना बंद करण्याची घोषणा केली आहे. महायुतीच्या विजयासाठी महिला मतदारांवर आशा ठेवून त्यांनी महाराष्ट्रातील आगामी निवडणूक महिलांच्या हाती असल्याचे यावेळी नमूद केले. यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेत महिलांना पंधराशे रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते आणि आतापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. या योजनेला राज्यातील महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. या योजनेवरून राज्यातील विरोधक सातत्याने सरकारवर हल्लाबोल करत आहे. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास ही योजना बंद करण्यात येईल असे विदर्भातील काँग्रेसचे नेते सुनील केदारे यांनी देखील म्हटले आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.